नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ब्रिलियंट महाराष्ट्रासाठी आम्ही जे अकॅडमी स्थाम स्थापन केलेले आहे ते आहे ब्राईट फ्युचर अकॅडमी. आणि या ब्राईट फ्युचर अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा प्राथमिक शिक्षणाचा पाया हा कसा पक्का होईल या दृष्टिकोनातून आम्ही ही मांडणी केलेली आहे. तर आज आम्ही या ब्राईट फ्युचर अकॅडमीमध्ये आज आपण वर्ग ही संकल्पना समजून घेऊया. गणितामध्ये वर्ग आणि वर्गमूळ ही एक बेसिक संकल्पना आहे आणि त्यावर आधारितच गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न इयत्ता पाचवी स्कॉलरशिप असेल, आठवी स्कॉलरशिप असेल, इतर सर्व स्पर्धा परीक्षांवर असतात. तर गणितामधली ही जी वर्ग संकल्पना आहे ती काय आहे आणि ते ते आपण कशी लक्षात ठेवावी यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. तर या ठिकाणी पाहून घ्या, हा चार्ट आहे. एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा वर्ग, सहाचा वर्ग, सातचा वर्ग. वर्ग लिहित असताना त्या संख्येच्या डोक्यावर दोन हे लिहितात. समजा आपण तीन लिहिलं आणि तीनच्या डोक्यावर दोन लिहिलं, याचा अर्थ तीनचा वर्ग. वर्ग म्हणजे काय? वर्ग म्हणजे त्या संख्येला त्याच संख्येने गुणणे आणि त्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यानंतर जो गुणाकार येतो तो असतो वर्ग. आता गणितामध्ये पहा, एकचा वर्ग, एकचा वर्ग म्हणजे एक गुणुले एक, म्हणजे एक या संख्येला एकनंच गुणलं तर जो गुणाकार येतो तो एक आहे, म्हणजे एकचा वर्ग एक असतो. दोनचा वर्ग म्हणजे दोन गुणिले दोन, बे दोने चार. तीनचा वर्ग म्हणजे काय? तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ. चारचा वर्ग चार गुणिले चार, चार चौक सोळा. पाचचा वर्ग पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस. सहाचा वर्ग सहा गुणिले सहा, सहा सहा छत्तीस. सात गुणिले सातचा वर्ग सात गुणिले सात, साती साती एकोणपन्नास. अशा प्रकारे आपण त्या संख्येला त्याच गुण संख्येने गुणल्यानंतर गुणाकार येतो आणि ती असते वर्गसंख्या. म्हणून लक्षात ठेवा, या ठिकाणी एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास ह्या वर्गसंख्या आहेत. आणि म्हणून एकचं वर्ग आणि वर्गमूळ हे एकच आहे, म्हणजे एकचा वर्ग एक आणि एकचं वर्गमूळसुद्धा एकच. चार ही वर्गसंख्या आहे आणि त्याचं वर्गमूळ दोन आहे. नऊ ही वर्गसंख्या आहे, त्याचं वर्गमूळ तीन आहे. सोळा ही वर्गसंख्या आहे, त्याचं वर्गमूळ चार आहे. पंचवीस ही वर्गसंख्या आहे, त्याचं वर्गमूळ सहा आहे.
एकोणपन्नास ही वर्गसंख्या आहे आणि त्याचं वर्गमूळ सात आहे. म्हणजे गणितामध्ये बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडत असताना एखाद्या संख्येची वैशिष्ट्ये समजून घेत असताना ती वर्ग आहे, वर्गमूळ आहे, सम आहे, विषम आहे की वेगळ्या प्रकारचे त्याचे वैशिष्ट्य काय हे आपण जर चटकन लक्षात घेतलं तर आपल्याला ही संकल्पना समजून येईल. या ठिकाणी आपण पंधरापर्यंतचे वर्ग लिहून ठेवलेले आहेत, तुम्ही हे समजून घ्या. ग स्कॉलरशिप परीक्षा देत असताना विद्यार्थ्यांनी कमीत कमी वीसपर्यंतचे वर्ग हे तोंडपाठ केले पाहिजेत, तरच तुम्हाला ते प्रश्न सुटू शकतात. वीस ते तीसचे वर्गसंख्या तुम्ही पाठ केलं तरी उत्तम आहे आणि गणितामध्ये तुम्हाला असे प्रश्न सोडवता येऊ शकतात. धन्यवाद.